Raigad जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यानं कोट्यवधी रुपयांची रक्कम लाटल्याचा प्रकार समोर आलाय. नाना कोरडे असं कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्यानं वेतनात फरक दाखवून 1 कोटी 19 लाख रुपये आपल्या आणि आपल्या पत्नीच्या नावावरती वळवले. पगार बिल तयार करताना त्यानं हा अपहार केलाय. अपहाराचा आकडा 4 ते 5 कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. चौकशीसाठी 5 जणांची समितीही स्थापन करण्यात आली आहे.
नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे. त्या कर्मचारी तो पगार बिल स्वतःच करत होता, म्हणजे DDOचं लॉग इन ID वापरून, पासवर्ड ॲप वापरून आणि स्वतःच्या सहीनं स्वतःच्या अधिकारात तो अपलोड करायचा. कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेला नाही. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो DDOच्या अकाउंटला घ्यायचा. चेकबुक स्वतःकडे ठेवून चेकबुकवर स्वतः सह्या करून सदरचे पैसे त्यांनी स्वतःच्या खात्यावर वळते केले.